आमच्या सर्व दूध उत्पादकांना साधारणपणे आत्तापर्यंत 49 म्हशी खरेदी केल्या. त्या जिंद हरियाणामधून सुरेश नयन डेअरी फार्मवरनं खरेदी केल्या.
ब्रँड आणि क्वालिटी घ्यायची असली तर रमण भाई.
3 टाइम दूध काढून बघितले त्या म्हशीचं. त्यानंतर 3 टाइम काढल्यानंतर ती म्हस मी खरेदी केलेली. ती इथं आल्यानंतर म्हस 16 लिटर पासिंग मशीन दूध दिलं.
मळगे, पिंपळगाव आणि बानगेमध्ये यायचं काम करतोय. या तुम्ही ज्या म्हशी आणल्या हरियाणामध्ये, त्या म्हशींचं बॉडी स्कोर आणि नसलं म्हणजे एक जात म्हटलं ब्रीड, हरियाणाचा जो ब्रँड आहे मुर्राचा, हा मुर्राचा ब्रँड एक नंबर तुम्ही आता खरेदी करून दिलेला आहे.
मंडळी नमस्कार, आपण पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी, आपण आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव जमलेले आहेत. यांनी हरियाणावरून म्हशी आणलेल्या आहेत. बरेच शेतकरी मित्र ग्रुप करून गेले आणि तेथून कोणी एक, कोणी दोन, कोणी तीन अशा सर्वांनी ग्रुप करून म्हशींचे काही लॉट आणलेले आहेत. आपल्यासोबत सुरेश नयन डेअरी फार्मचे ओनर रमन नयन देखील आहेत. यांच्याकडून या शेतकरी बांधवांनी म्हशी आणलेल्या आहेत. तर आपण यांचा परिचय जाणून घेऊयात प्रथम. नमस्कार.
नमस्कार
अपना परिचय करा के दो.
सर जी, मैं रमन नैन सुरेश नैन डेयरी फार्म से अभी आपके इधर कोल्हापुर में अपने कांगल में आया हूँ अभी। <clears throat> अपना जो किसान भाई अपने पास से भैंस लेके गए थे, इनका रिजल्ट लेने के लिए कि अपना भैंस उधर से आया है, कैसे है, कैसा दूध दे रही है, ये चीज़ जानने के लिए इधर आए हैं अभी।
ठीक है दादा, नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
मी महेश विष्णू पाटील, मळगे खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आम्ही मळगे खुर्दमधून श्रीकृष्ण दूध संस्थेच्या माध्यमातून आमच्या सर्व दूध उत्पादकांना साधारणपणे आत्तापर्यंत 49 म्हशी खरेदी केल्या. त्या जिंद हरियाणामधून सुरेश नयन डेअरी फार्मवरनं खरेदी केल्या. त्यांच्याकडली आपल्याला मिळालेली सर्व्हिस किंवा त्यांच्याकडच्या त्यांच्या सुरेश नयन यांची म्हशी पारखण्याची जो त्यांची कला किंवा त्यांचं ते त्यातले ज्ञान आणि त्यांनी आम्हाला ज्या म्हशी पद्धतीच्या क्वालिटीच्या, चांगल्या दुधाच्या, चांगल्या ब्रिडिंगसाठी काम करण्यासारख्या आणि उच्च वंशावळीच्या आणि पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या म्हणजे दातात 2 दात 4 दातापर्यंतच्या अशा चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आपल्याला कमी किमतीच्या बाबतीत शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात दिल्या, त्याबद्दल आम्ही मळगे खुर्दवासी आणि श्रीकृष्ण दूध संस्थेच्या वतीनं सुरेश नैन यांचं आमच्या मळगे खुर्दमध्ये त्यांचं आम्ही असं सहर्ष स्वागत आणि त्यांनी आम्हाला या दुग्ध व्यवसायासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो. आणि आतापर्यंत आम्ही आणलेल्या सर्व म्हशी उत्कृष्ट पद्धतीनं जे तिथं आम्ही खरेदी केल्या आणि तिथं जे ते पासिंग त्यांनी सांगितलं होतं त्याच्याही पेक्षा लिटर अर्धा लिटरनं म्हशी आमच्या आता सध्या पुढे गेलेल्या आहेत. म्हणजे तेथील त्यांनी सांगितलेल्या दुधापेक्षा सुद्धा म्हशी आमच्याकडं 1 लिटरनं दूध जास्त देत आहेत. आणि चांगल्या आता आणल्यानं साधारणपणे आणून म्हशी 1.5-2 महिने झाले, त्यातल्या बऱ्याचशा म्हशी या भरल्यानंतर कन्फर्म पण झालेल्या आहेत.
बर
त्यामुळं त्यांचा ह्या दुग्ध व्यवसायातील त्यांच्या वडिलांचा आणि नयनचा अनुभव हा फार मोठा आहे. आणि त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना विनंती आहे की भविष्यासाठी ज्यांना म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांनी जिंदमध्ये सुरेश नयन यांच्याकडे जावावे असे मी सर्व आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. आणि भविष्यासाठी सुद्धा आम्ही आता उद्या 2च दिवसात म्हणजे 21-22 तारखेला परत उत्पादकांच्या रिस्पॉन्स वाढल्यामुळे परत म्हशी खरेदी करण्यासाठी 2 दिवसात निघत आणि ह्या पद्धतीचा रिस्पॉन्स सर्व उत्पादकांना मिळाला तर परिसरातील सुद्धा शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे जावं असे मी सर्वांना विनंती करतो.
बर. आता हे जे शेतकरी जमलेले आहेत सर्व, यांनी किती म्हशी खरेदी केल्यात?
साधारणपणे यांनी 50 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर, टप्प्याटप्प्याने केल्या का एकदाच तुम्ही आणलं?
नाही, टप्प्याटप्प्याने केल्या. 3 टप्प्यामध्ये आतापर्यंत आम्ही म्हशी खरेदी केल्या. आता चौथ्या टप्प्यासाठी जाणार आहे, म्हणजे साधारणपणे 70 म्हशी होतील आपल्या.
बर बर बर. तर मंडळी, बाकीचे जे शेतकरी बांधव जमलेले आहेत त्यांचा परिचय आणि त्यांनी किती म्हशी घेतल्या ते बघूयात. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझे नाव विठ्ठल मानकू देवेकर, राहणार मळगे खुर्द.
बर.
आम्ही म्हैस एक खरेदी केलेली आहे.
एक खरेदी केली.
एक खरेदी केलेली आहे.
किती लिटर दुधाची ती?
म्हैस 12 लिटर.
बर, ही तर देते का तेवढं?
हा देत्या.
बर, ह्यांनी गॅरंटी दिली तेवढं तुम्हाला तशी मिळले का म्हैस?
म्हैस चांगली आहे. काय प्रवासात इथं वातावरण आपल्याला तिकडलं वातावरण फरक पडल्यामुळे नाही आम्हाला लिटर कमी दूध आहे.
बर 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 बर.
म्हणजे आमच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला दूध मिळत ते.
मिळतंय चांगलं.
होय.
किती दिवस झालं तुम्ही आणून म्हैस?
म्हैस आणून 1.5 महिना झाला की.
बर, 1.5 महिना झाला. ठीक आहे.
होय.
हो शेठ.
1.5 महिन्यानंतर ते म्हैस आता भरवलेले आहे आणि ते मला वाटते 100% हे होणार फिट.
बर बर बर. हो दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही किती म्हशी घेतल्यात?
मी एक म्हस घेतलेला आहे.
बर, कशी म्हैस कितीला घेतली आणि किती लिटर दूध आहे?
1,37,000ला म्हस घेतलेली आहे मी. ती 6.5 लिटर दूध देते.
बर
आता इथं सध्या इथं आता आपल्यापेक्षा 5 लिटर दूध देते.
बर बर बर.
असं आहे. म्हैस चांगली आहे, दोन दाती आहे रेडी, पहिला रो आहे.
हा, बर, चांगली म्हैस.
चांगले आहे, चांगले आहे म्हैस.
हो दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी घेतल्या तुम्ही?
मी एकच घेतलेली.
किती लिटर दुधाला आहे, कशी काय?
मला तिथं 12 लिटर पासिंग सांगितलंय.
बर बर
आता तिचं 12 लिटर दूध आहे.
बर बर बर.
नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आपल्या हे परिसरामध्ये गोकुळ दूध संघामार्फत AI worker म्हणून काम करतात.
बर बर
यांचा आपल्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सक्सेस रेट जो यांचा आहे तो सर्वात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जास्त आहे.
डॉक्टर साहेब नमस्कार, परिचय करून द्या आपला.
नमस्कार. नमस्कार, मी डॉक्टर अमोल अशोक सावंत, मी बानगेच आहे. मी मळगेमध्ये, मळगे, पिंपळगाव आणि बानगेमध्ये यायचं काम करतोय. या तुम्ही ज्या म्हशी आणल्या हरियाणामध्ये, त्या म्हशींचं बॉडी स्कोर आणि नसलं म्हणजे एक जात म्हटलं, ब्रीड, हरियाणाचा जो ब्रँड आहे मुर्राचा, हा मुर्राचा ब्रँड एक नंबर तुम्ही आता खरेदी करून दिलेला आहे. इथं ज्या म्हशी आल्यात त्यांची नस्ल, जात, कासाची ठेवण, बॉडी स्कोर ऑल ऑल एक नंबर आहे.
बर
सगळ्या म्हशी सध्या रुटीनला चांगल्या दुधाला आहेत.
बर बर
काय आता सध्याला गाभण पण गेलेले आहेत.
बर
एक माझ्या मते एक 2-3 तरी एक 5 तरी कन्सिव्ह लागणार आहेत.
बर बर बर
आता सध्याला तर त्यांचं सगळ्यांचं काही तक्रार नाही, आता व्यवस्थित आहे सगळं काय.
बर. आता कसं होतं, तुमच्यापेक्षा शेतकरी मित्रांना जास्त त्यातलं माहिती नसतं, कळत नसतं.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेस तिकडून म्हशी या ठिकाणी आल्या, तुम्ही त्या म्हशींना बघितलं किंवा त्यांचा चेकअप केला, तर काय म्हशी फॉल्टी किंवा अशा काय वाटल्या का तुम्हाला?
हम्म हम्म हम्म. फॉल्टी काय नाही. आल्यानंतर काय आलं, एक तिकडे वातावरण कधी एकदम हीट होतं आणि इथं कोल्ड होतं. सेट व्हायला एक थोडंफार ताप वगैरे किरकोळ झालं, नाहीतर म्हशी सगळ्या ऑलराऊंड चांगल्या, म्हणजे फॉल्टी काय नाहीत. म्हणजे असं मेजर म्हणजे गर्भ बाहेर आलं किंवा मस्टॅटिस किंवा असं मोठ्या प्रॉब्लेमचं काय नाही, किरकोळ होतं खरं.
बर.
त्या म्हशी सेट झाल्या, एक 8 दिवसातच सेट झाल्या काय किरकोळ ह्याच्यातच.
बर बर बर. म्हणजे अशी का कोणतीही अडचण या ठिकाणी आली नाही.
हा, अडचण काय आली नाही, अडचण काय आली नाही.
बर, धन्यवाद.
ओके, नमस्कार. Okay,
Thank you.
किती म्हशी आणल्या तुम्ही रमण शेट करून?
मी एकच आणले.
बर. कशी म्हैस, कशी क्वालिटी काय?
म्हस चांगले आलेले आहे. कर सिंधूमधून म्हस आणलेली आहे माझी.
हा. बर.
हरियाणा जिंद.
किती लिटरची म्हैस आहे?
9-9 लिटर पासिंग आहे.
बर.
इथं बरोबर दूध दिले.
इथे किती लिटर दूध देते दिवसाचं?
इथं 7.5-8 लिटर दूध देते एका टायमाला.
एका टायमाचं देते का?
देते देते.
नक्की का हे आलेत म्हणून बोलताय?
नाही नाही नाही, व्यवस्थित दूध वगैरे समाधानी आहे.
नाही नाही. हा. बर बर बर. हो दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अजित चौगुले.
हम्म.
मी हरियाणामधून नयन साहेबांच्यातून म्हशी 2 खरेदी केल्यात.
हम्म.
एक म्हस 1.56ला घेतली, 1,56,000ला, आणि एक म्हस 1,24,000ला घेतली.
बर.
त्यावेळेला तिथं ज्या वेळेला 1,56,000ची म्हस घेतली ती चांगल्या क्वालिटीची आणि एक नंबर ब्रीडची मिळाली.
हम्म.
तिथं ज्यावेळी 16 पासिंग म्हशीचं हे होतं दूध, 3 टाईम दूध काढून बघितलं त्या म्हशीचं.
हम्म.
त्यानंतर 3 टाईम काढल्यानंतर ती म्हस मी खरेदी केलेली. ती इथं आल्यानंतर म्हस 16 लिटर पासिंग मशीन दूध दिलं आणि तिचा प्रवास वगैरे व्यवस्थित झाला, म्हणजे एवढं काय प्रॉब्लेम आहे नाही.
बर बर. हम्म. बर. हम्म.
आणि 1.24 होती ती 5.5 पासिंग होतं, तिथंच चेक केलेलं होतं, ते इथं आल्यावर तेवढंच दिले दूध.
हम्म.
आणि आता जवळजवळ 15 ऑगस्टपासून आता 3 महिने झालं पूर्ण.
बर. बर.
जे काय त्यांचं लीड होतं दुधाचं ते अजून तरी काय कमी आलेलं नाही. त्यांचं आहार वगैरे व्यवस्थापन असल्यामुळं दूध व्यवस्थित देतात त्या म्हशी.
बर बर. बर.
म्हशी घेतल्यानंतर किती दिवसात यांनी व्हिजिट दिला तुम्हाला?
आम्हाला लगेच दिलं, एक आठवड्या दिले की एक 8 दिवस झाल्यानंतर म्हशी चेक करून गेले ते.
बर बर बर. किती म्हशी आणल्या तुम्ही हरियाणा?
एक म्हैस आणली.
बर. कशी वाटली म्हैस? किती लिटर दूध देते सध्याला?
सध्या ते 5 लिटर, मी दिवसा 10 लिटर दूध देते, 10-10.5 लिटर.
बर. किती किमतीला आणली म्हैस?
1,25,000ला पहिल्या येताची आणली.
बर. किती जात आहे?
हा, दोन दाते आहे.
बर. चांगली लागली का म्हैस?
चांगली, एक नंबर लागली.
बर. तुमच्या मळगी जे गाव आहे या ठिकाणी दुसऱ्या कोणत्या जातीच्या म्हशी आहेत का?
नाही, फक्त जिंद म्हणजे हरियाणा काही हिसारच्या या दोन जातीच्या इथल्याच आहेत, पण मुरा जातीच्याच आहेत.
बर. तुमची जी लोकलची म्हणजे आपल्या गावठी म्हैस असते तर त्याच्यात आणि आपल्या म्हशीमध्ये काय फरक आहे या हरियाणाच्या म्हशीमध्ये?
हां, गावठी म्हशीला किती जरी आता आपण प्रयत्न केला बघा, हे वाढला, सुक्रास वाढवला, काय वाढवला, तरी ती 3-3.5 लिटरवर जाते.
बर बर.
ती मुरा म्हैस ही 6-7 लिटरवर जाते.
बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आणल्या तुम्ही हरियाणातून?
हरियाणातून दोन म्हशी आणल्या.
कितीला घेतली म्हैस आणि कसे कसे दूध देते दोन्ही पण?
एक पहिला होती ती 1.43ला घेतली आणि दुसऱ्या येताची आहे ती 1.40ला घेतली, 1.47ला घेतली.
बर. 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 चांगलं दूध देत आहेत का?
हा दूध आवरेज चांगला आहे दुधाचं.
बर.
ती दुसऱ्या येताची आहे ती 13 लिटर देते आता आणि पहिल्या येताची आहे ती 10 लिटर देते.
बर. बर बर. ह्यांनी फसवलं तर नाही ना काय?
नाही नाही, फसल नाही, आहे व्यवस्थित आहे म्हणजे जबरदस्ती वगैरे काय नाही, आहे व्यवस्थित आहे.
काय जबरदस्ती असे काय तिथे गेल्या? आपल्या मनाने तिथे गेलं तर म्हशी घेऊ शकतो का मनसोक्त?
होय होय ते
कारण आपण जर जास्त फिरवलं तर एखाद्याची चिडचिड होती, तर तशी ह्यांनी चिडचिड तर नाही ना केली?
होय होय. नाही नाही नाही.
बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आणल्या तुम्ही?
मी दोन म्हशी आणल्यात त्यांचा त्यांच्या गोठ्यावरून.
हा. बर.
दोन
किती लिटरच्या म्हशी आहेत?
10-10 लिटरच्या दोन्ही आहेत आणि आता सध्या दूध तेवढं आहे.
बर. किती वेळ त्याच्या?
एक दुसऱ्याला आणि एक तिसऱ्याला.
बर बर. जेवढी बोली होती तेवढं दूध दिलंय का?
बोलायला तेवढं दूध आहे, त्याच्यापेक्षा वाढ दूध आहे आणि माणसे शांत आहेत अगदी, काही अडचण नाही, काही अडचण नाही, चांगलं आहे.
बर बर बर. काही अडचण नाही. ठीक आहे. हो दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आणल्या?
दोन आणल्या.
किती किती लिटर दुधाच्यात काय?
एक 13 पाशिंग आहे आणि एक 12 पाशिंगची आहे.
हा. <clears throat> बर. देतायत का ह्यांच्या बोलीप्रमाणे तुम्हाला दूध दिलंय का?
देतात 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 देतात.
तिथला अनुभव कसा राहिला तुमचा?
अनुभव त्यांचा एकदम खासच राहिला आणि त्यांनी काय आम्हाला दाखवण्यात म्हणजे कोणतीही कमी दाखवली नाही आणि म्हशी एकदम ब्रीडच्या दाखवल्या त्यांनी.
बर बर बर. बर बर बर. म्हणजे जोपर्यंत आपल्याला पसंत पडत नाही तोपर्यंत दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला असेल.
बंद केली नाही आणि राहाया जेवणाची अतिशय चांगली सोय केलेली आहे त्यांनी. बाकी काही त्यांचं म्हणजे फिरून दाखवले आम्हाला.
संपूर्ण म्हशी खेड्यामध्ये फिरून जाईल.
नमस्कार भैया, परिचय करून द्या आपला.
सौरभ बाबुराव साबळे.
किती म्हशी आणल्या?
दोन आणले.
किती लिटर दुधाच्या आणि काय किमतीने आणल्या?
एक आणले ती दुसऱ्या येताच्याच दोन्ही पण आणलेले आहेत मी.
बर.
एक आहे ती 12 पासिंग आहे आणि एक आहे ती 10 पासिंग आहे.
चांगल्या लागल्या का?
एक नंबर. जर ब्रँड आणि क्वालिटी घ्यायची असली तर रमन भाई ओनली वन.
काय किमतीला आणल्या? बर बर.
म्हणजे ब्रँड ह्यांच्याकडे मिळतंय म्हणायचं.
होय होय, ब्रँड ब्रँड ब्रँड, ब्रीड आणि हे काय आपलं क्वालिटी आणि पैसे पण व्यवस्थित.
बर, मला सांगा तिथला अनुभव कसा राहिला तुमचा?
अनुभव, खाणं पिणं व्यवस्थित, एक नंबर.
हम्म.
तुम्हाला जी म्हस पाहिजे ती मिळणार आणि कोणती पण, म्हणजे असं हीच घ्या असं काय नाही तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
100 म्हशी मी बघितल्या तिथं.
हा.
100 म्हशीतले रमणभाईंनी मला दोन म्हशी क्वालिटी दिलेल्या आहेत.
बर बर बर.
एक नंबर.
म्हणजे
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय देवेकर.
हम्म.
मी दोन म्हशी आणल्या, एक गाभण आणली, एक 7 महिन्याची गाभण आहे आणि एक व्यालेली आहे.
बर. हम्म. बर.
तिचं असं 12 लिटर पासिंग सांगितलं तर 12 लिटर पासिंग आहे.
हम्म. हम्म.
ती 1.25 लाखाची आहे.
हम्म.
आमच्या संस्था सोडून बाकीच्या दोन संस्थेच्या आता एक उद्या लॉट उतरल, मागच्या एक आठवड्यात आलेला आहे लॉट.
हा. हम्म. बर बर बर.
त्यांच्या म्हशीत आणि आमच्या म्हशीत कम्पॅरिझन करायला झालं तर ते आमच्या जवळ पण येत नाही, एवढा फरक आहे.
बर बर. बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आणल्या आपण?
मी एक म्हस आणले.
बर, कशी वाटली क्वालिटी काय?
क्वालिटी चांगली आहे आणि आम्ही सर्वांनी जे ठरवल त्या पद्धतीनेच त्यांनी म्हशी आम्हाला ठरवून दिलेल्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी दिलेल्या आहेत.
हम्म. बर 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 बर. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आणल्यात आपण?
आम्ही एक आणले आहेत.
बर. कशी वाटते म्हैस, कशी क्वालिटी काय?
म्हैस आता तुम्हाला प्रत्यक्षात इथं भेटायलाच आहे.
हा.
काय 6.5 लिटर सकाळी, संध्याकाळी 6.5 लिटर, 13 लिटर पासिंग.
बर. बर. चांगले दूध चांगले देते का?
हो हो.
बर.
1,38,000
वो दांत में रहती है सर जी, दांत वाली पाड़ी आगे जाके और ज्यादा साइज भी बढ़ता है उसका,
1 लाख.
हा.
दूध भी बढ़ती है।
बिनदात, दोन दात, दोन
First time.
दो दांत पाड़ी है अभी।
दात.
दोन दात.
हा, दोन दात.
बर बर बर. रमन भाई, एक बार क्या बोलना चाहते हो आप किसान लोगों को?
आता आणि दोन आणणार आहे.
सर जी देखो, अपना इधर इंटरव्यू है अभी, सब अपने किसान भाई एक एक दो दो भैंस लेके गए अपने पास से।
हम्म. हाँ.
हाँ, पहले जो क्या रहता था, व्यापारियों के पास से भैंस गई है, उनके रेट में और आज के रेट में बहुत फर्क रहता था। हमने पहले रेट के वाले रेट में ही आज भैंस दिलवाई है, 2 साल 3 साल पहले।
हम्म.
अपने किसान आदमी भी खुश है। अपने पास जो क्या रहता है, किसान आदमी है, ये एक या दो बार भैंस लेते हैं, क्यों 2-3 साल के बाद फिर भैंस लेते हैं।
हम्म. बराबर.
2-3 साल में एक बार भैंस लेंगे तो क्या रहता है, इनको अच्छा भैंस दिलवाना जरूरी रहता है, क्योंकि किसान आदमी है, एक बार अच्छा भैंस मिल गया तो आगे भैंस लेंगे।
बराबर.
अगर इनको अच्छा भैंस नहीं मिलता तो क्या रहता है, ये 2 साल पीछे चले जाते हैं, इनको रिकवर होने में टाइम लगता है फिर।
बराबर. बराबर है.
हाँ, थोड़ा आप बताओ अपने किसान आदमी को क्या क्या मतलब अपने पास आने का बेनिफिट है या नहीं है कुछ?
यांच्याजवळ जाण्याचं म्हणजे योगायोगाने मी त्यांचा नंबर मला त्या यूट्यूबवर, फेसबुकवरनं मिळाला आणि मी त्यांना कॉल केल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो.
हम्म.
त्यांच्याकडे राहण्याची खाण्याची व्यवस्था, परत म्हैशी दाखवण्याचं जे नियोजन म्हणजे स्वतःच्या गाडीतून फिरणे, सर्व 300-300 किलोमीटरपर्यंत आम्ही फिरलो.
हम्म. बर.
आणि जर तिथं जाऊन आम्ही 300 किलोमीटरवरती जाऊन म्हस नाकारली तर कधी त्याने चिडले नाही की बाबा मी 300 किलोमीटर आलोय, आज दिवस फुकट गेला, असं कधी झालं नाही.
हम्म.
आता आमच्या पाठोपाठ साधारण गावामध्ये आणि 100 म्हशी आलेल्या आहेत.
बर बर.
पण ह्या पद्धतीच्या म्हशी आणलेल्या आलेल्या नाहीत. ज्या क्वालिटीच्या रमणभाईंनी म्हशी घेऊन दिल्या, जे ब्रीड आहे किंवा त्यांची कासाची ठेवण आहे किंवा त्यांचा अंगाचे जो दष्टपुष्ट पुट्टा पाट पुट्टा जे जे मुर्रा नसलसाठी ज्या गोष्टी लागतात त्या एकदम परफेक्ट, किंवा संघाचे गोकुळचे जे सगळे क्लास 1 अधिकारी किंवा जे डॉक्टर आहेत उच्च, त्यांनी सुद्धा आमच्या म्हशींचे ब्रीड तपासलं तर ते गोकुळमध्ये बसून सांगतात सगळ्यात एक नंबरच्या म्हशी कोल्हापूर जिल्ह्यात कुठं चांगल्या आल्या, मळगे खुर्द मधल्या श्रीकृष्ण डेअरीच्या जाऊन आणलेल्या म्हशी बघा, अशा पद्धतीच्या क्वालिटीच्या म्हशी दिलेल्या आहेत. त्यामुळे रमणबाईंचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्यांनी अशाच पद्धतीचं भविष्यात काम करत राहावं. त्यामुळे त्यांना भरपूर माणसं जोडली जातील, शेतकऱ्यांचा त्यांना पुण्य लाभल. हे शेतकऱ्यांचं काम करणं हे इतकं पुण्याचं आणि मोठं काम आहे, हे अशाच पद्धतीने काम पुढे करत राहावं त्यांनी.
बरोबर बरोबर. तर एकंदरीत सगळे समाधानी आहात का? बरोबर आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही एकदा नक्की सुरेश नाईन डेअरी फार्म, जिंद, हरियाणा या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.